श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या Jyotsna's कुकिंग या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजणी, कसं झालं तुमचं नक्की सांगा बरं का. आजची आपली रेसिपी आहे छान मस्त असं पालकाचं वरण आणि ते मस्त आपण वाढलं होतं गरम गरम भातासोबत जिरा राईस आणि मस्त छान पालकाचं वरण, पालकाची डाळ म्हणा, डाळभाजी म्हणा, कुठे कुठे डाळभाजी पण म्हणतात, त्याच पद्धतीने आपण केलेले आहे पालकाचं वरण. बघा मस्त छान आपण जिरा भात वाढलेला आहे आणि त्याच्यासोबत आपण वाढणार आहोत छान असं चटपटीत चवदार असं पालकाचं वरण. छान मस्त असा मोकळा मोकळा भात झालेला होता, जिरा राईस, आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यात वाढलेलं आहे असं छान मस्त असं पालकाचं वरण. बघा खूप छान दिसते की नाही, रंग पण पहा छान. आपण वरून फोडणी दिलेली होती या वरणाला आणि झटपट होणारी रेसिपी आहे. ऑफिसवरून दमल्यावर घरी आल्यावर ही झटपट रेसिपी नक्की करा, पोटभर आणि हेल्दी पण आहे. चला बघूया आपण साहित्य आणि कृती काय काय लागतं ते. आपण तूर डाळ घेतली होती थोडी, अर्धा तास भिजू घेतली होती. पालक छान धुवून घेतले आणि चिरून घेतले, एक टमाटा, मिरच्या आणि हळद लागेल आपल्याला आणि थोडंसं हिंग लागेल कुकरसाठी. बघा अशा पद्धतीने थोडी डाळ भिजवली ना की वरण खूप छान मऊ होतं. तुम्ही पण भिजून बघत जा. सो आता त्याच्यानंतर आपण कुकर लावून घेऊया. कुकर घेतला आपण छान आणि मस्त कुकरमध्ये आपण आधी डाळ घालणार आहोत. ती आपण अर्धा तास भिजवून घेतलेली होती आणि मस्त भरपूर एक वाटीच डाळ आहे, पण ती कशी भिजवल्यानं थोडीशी अशी फुललेली होती. डाळ घेतलेली आहे भरपूर आपण छान आणि बस आपण एकच डाळ घेतलेली आहे. बस आपलं ते साधं वरण आहे तशाच पद्धतीने पालकाचं वरण केलेलं आहे. खूप सोपी रेसिपी आहे. बस कुकर झाला की झालं, मस्त फक्त वरून आपल्याला फोडणी द्यायची आहे. बघा आपण डाळ घातलेली आहे कुकरमध्ये, मी थोडा कॅमेरा ॲडजस्ट करत होते आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूया पालक. एक वाटी पालक घातलेला आपण, तुम्ही पालकाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर एक टमाटर घातलेला आहे छान चिरून आणि 3 मिरच्या घातलेल्या आहे बघा अशा पद्धतीने. आणि आपण जेवढी डाळ घेतली आहे ना तेवढंच आपण त्याच्यापेक्षा डबल आपण पाणी घालणार आहोत. जर तुम्हाला पालकाचं वरण जरा पातळ असं हवं असेल तर तुम्ही तसं पण करू शकता. आम्ही थोडं घट्टसं ठेवलेलं होतं. अशा पद्धतीने आपण पाणी घातलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण घालूया एकदम हेल्दी असा मसाला, तो म्हणजे हळद. हळद खूप हेल्दी आहे, मस्त आपण भरपूर हळद घातलेली आहे. अर्धा चमचा मोठा चमचा असा आपण हळद घातलेली आहे. त्यानंतर थोडंसं आपण त्याच्यामध्ये हिंग घालूया अशा पद्धतीने आणि छान हे मिक्स करून घेऊया. आणि जर पाणी कमी वाटत असेल तर तुम्ही घालू पण शकता. आणि डाळ छान आपली भिजलेली आहे, तेवढं पाणी पुरेसं आहे. जर लागलं तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी घालू शकता. मी थोडं घातलेलं होतं आणि बघा आपला मस्त असा कुकर आता रेडी झालेला आहे पालकाच्या वरणाचा. आता आपण छान याला सिट्टी करून घेणार आहोत. 2 ते 3 सिट्ट्या आपण छान करून घेऊया. माझा कुकर छोटा आहे तर थोड्या 2 सिट्ट्या जास्त लागतात. आणि बघा आपल्या मस्त सिट्ट्या झालेल्या आहे आणि आपलं आता वरण पण छान मस्त शिजलेलं आहे. बघा कलरफुल दिसते की नाही, हिरवं लाल पिवळं असं कलरफुल आपल्याला नेहमीच खायलाच हवं. आपण तिथेच रवी लावून घेऊया वरणाला. त्याच मस्त छान घट्टसर केलं, मुद्दामूनच घट्टसर केलेलं होतं वरण, छान लागतं चवीला <clears throat> आणि मस्त पौष्टिक देखील झालेलं होतं. छान हेल्दी रेसिपी आहे ही. पालकाचं वरण आपण छान हिवाळा सुरू आहे, छान पालक पण आपल्याला आहेच, बस पालक व्यवस्थित धुवून घ्यायची आहे 2 ते 3 पाण्याने. आणि बघा अशा पद्धतीने आपण रवी लावून घेतलेली आहे. छान एकदम मिक्स होऊन जाईल सर्व, जे पण आपले कलर्स होते सर्व मिक्स होऊन जाणार आहे आणि कलरफुल खायलाच हवं. बघा अशा पद्धतीने हो छान दिसते ना, मस्त स्मूथ अशी डाळ झालेली होती. आता आपण करूया फोडणीची तयारी. बघा खूप छान दिसते. सो फोडणीसाठी आपण छान एक छोटी कढई घेतलेली होती, ती फोडणीचीच कढई आहे, तडका पॅन म्हणू शकतो आपण त्याला. आणि त्याच्यानंतर आपण छान त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, तेल छान होऊ देऊया. आणि मस्त आपण मग त्याच्यासाठी मी बघा तुम्हाला दिसतं फोडणीसाठी कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि हळद, तिखट घेतलेला आहे अशा पद्धतीने. आणि थोडंसं आपण त्याच्यानंतर आपण वरून मसाला आणि आमचूर पावडर घालणार आहोत. बघा अशा पद्धतीने छान तेल झालेलं आहे गरम. मी थोडे टेस्ट म्हणून 2 जिऱ्याचे तुकडे टाकले आणि बघा अशा पद्धतीने जिरं पण छान झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालूया अशी मस्त बघा तेल झालेलं आहे. मी पुन्हा एक दोनदा चेक करते. आपण लसणाच्या पण पाकळ्या घेतलेल्या आहे, मोहरी घातलेली आहे आणि ती छान मस्त अशी तडतडलेली आहे. त्याच्यानंतर थोडंसं आपण किंचित जिरं घातलेलं आहे. मोहरीला टेक टाईम, मोहरीला आपण तिचा वेळ दिलेला आहे पूर्णपणे. थोडं आपण त्याच्यामध्ये हिंग घातलं आहे आणि त्याच्यानंतर आपण लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. आणि छान मस्त लसणाच्या पाकळ्या थोड्या सोनेरी होऊ देऊया, कारण मस्त लागतात बरं ते. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता आणि थोडंसं आपण कोथिंबीर घालणार आहोत. फोडणीतली कोथिंबीर पण खूप छान लागते बरं मैत्रिणी, तुम्ही नक्की करून बघा. कोथिंबीर घातली आपण, थोडंसं असं त्याच्यामध्ये चमचा हलवून घेऊया आणि 2 ते 3 मिनटं बघा मस्त अशी हिरवी हिरवी आपली फोडणी झालेली आहे. काहीच जळलेलं नाही होतं फोडणीमध्ये, थोडं जळतं तर पण परफेक्ट झाली. आपण त्याच्यामध्ये हळद घातलेली आहे आणि ती पण आपण छान अशी मिक्स करून घेणार आहोत बघा अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर <clears throat> आता आपलं सर्व शिजलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, गॅस बंद केले आणि आपण त्याच्यामध्ये तिखट घालूया. गॅस बंद करूनच आपल्याला, हो गॅस बंद करूनच आपल्याला तिखट घालायचे. आणि बघा किती मस्त फोडणी दिसते ना. आणि त्याच्यात आपण थोडी धने पावडर पण घातलेली आहे आणि बघा खूप सुंदर अशी फोडणी दिसते, मस्त अशी मसालेदार.
थोडा गरम मसाला पण आपण त्याच्यात घातला आणि हे छान आपण मिक्स करून घेऊया आणि आपण ॲड करूया आपल्या मस्त वरणामध्ये. वरणामध्ये ॲड केलं की बघा आपण वाह किती सुंदर दिसते ना. आणि त्याच्यानंतर आपण छान त्याला चमचा फिरून घेऊया आणि मस्त आपलं हे वरण तयार आहे. चमचाभर आपण आपल्या चवीनुसार मीठ घालूया आणि it's ready to serve. बघा अशा पद्धतीने मी ते थोडंसं वरण काढून फोडणीच्या भांड्यात घातलं आणि त्याच्यात आपण ते पण मिक्स करून काढून घेऊया. बघा अशा पद्धतीने आपलं हे वरण रेडी आहे. वाटल्यास आपण एक उकळी येऊ देऊया आणि त्याच्यानंतर बघा मस्त झालं ना छान घट्ट घट्ट वरण. खूप छान झालं होतं पालकाचं वरण. तुम्ही पण नक्की मैत्रिणी ही रेसिपी करून बघा. खूप इझी आहे, हेल्दी पण आहे आणि खूप मस्त. थोडंसं आमचूर पावडर घातलेलं आहे म्हणजे आणखी एक चवला वाढेल आणि खूप छान मस्त वरण झालं होतं. मस्त गरम गरम भात करा, जिरा भात करा आणि त्याच्यासोबत सर्व करा. चला मी तुम्हाला मस्त एक सर्विंग करून दाखवते वाटीमध्ये. भाताची सर्विंग मी तुम्हाला आधीच दाखवलेली होती. सो मस्त आपण वरण वाढलेलं आहे, थोडं घट्ट आलेलं होतं. मग त्याच्यानंतर <clears throat> जेवायच्या वेळेस मी थोडं पातळ करून वाढलं, काही हरकत नाही. अशा पद्धतीने मस्त वरण वरण झालेलं होतं हे पालकाचं वरण. आणि त्याच्यानंतर आपण त्याला गार्निश केलं होतं छान. एक थोडंसं मोहरीचं तेल होतं आपल्याकडे त्याने आणि थोडीशी अशी कोथिंबीर. बघा अशा पद्धतीने मोहरीचं तेल होतं आपल्याकडे, <clears throat> त्याने आपण छान असं गार्निश केलं आणि याची पण चव खूप छान लागलेली होती. आणि बघा असं मस्त घातलेलं आपण मोहरीचं तेल आणि त्याच्यावर थोडंसं कोथिंबीर अशी आपण गार्निश केलेली होती. अशी रेसिपी झालेली होती, झटपट मस्त पटापट झालेली होती. तुम्ही पण अशा पद्धतीने रेसिपी करून बघा, हेल्दी आहे बरं का. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. कसं वाटतंय बरं बघा, एक दोन फोटोशूट खूप छान आलेले आहेत, खूप छान दिसत होती रेसिपी. ओके नाही नक्की सांगा बरं कमेंटमध्ये. चला आता या व्हिडिओचा एंड इथेच करते. श्री स्वामी समर्थ.